Audio Jungle.
आणि आज त्यांनी ज्येष्ठांचा पण सत्कार ठेवलेला आहे. अनेक मनुष्य आपले कार्य करत असताना त्यांच्या अंगी सप्तगुण असतात. तो कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये काही कला अवगत करत असते आणि आपल्या नावारूपाने तो मोठा होत असतो, कर्तृत्वाने मोठा होत असतो. काही महिलासुद्धा आहेत त्याच्यामध्ये. आज कोणी सरपंच होते, जिल्हा परिषद सदस्य होते, अध्यक्ष होतो, हे त्यांच्या मेहनतीनं होतात. तेही आपल्यामधलेच लोक आहेत. ते मेहनत करतात म्हणून मोठे होतात. शिवाभाऊचाही तसंच आहे. शिवाभाऊ लहानपणापासून छोटे मोठे धंदे करत असतात, त्यांचा रोजगार करत असतात, समाजसेवे करत असतात आणि ते आज मोठे आहेत. मोठे मोठे झाल्यानंतर दोन पैसे आपल्याजवळ येतात, त्यावेळेस आपण हा असे वाढदिवस साजरा करत असतो. आणि आपल्याला सुद्धा करायचं आहे, असेच वाढदिवस आपण सुद्धा करावे. आज त्यांच्या प्रेमामुळे या पवनी तालुक्यातूनच नव्हे तर विदर्भामधून लोक आलेले आहेत. माझ्यासारखा माणूस नागपुरामधूनही त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने इथं येतो. मलाही आज दोन कार्यक्रम होते, पण एक सामाजिक चळवळीतला मोठा माणूस आपल्या तालुक्यामध्ये आपला वाढदिवस एखाद्या लहान मुलांसोबत करतो, त्या माणसाचं व्यक्तिमत्व काय असायला पाहिजे हे आपल्या लोकांनी सर्वांनी जाणून घ्यायला पाहिजे. माझ्या आई बहिणी इथं आलेल्या आहेत. मी नेरल्याच गावचा आरीकर आहे, गुणेश्वर आहे, पुरुषोत्तम आरीकरचा मुलगा. मी लहानपण इथं मॅट्रिकपर्यंत येतच असताना रोजगारासाठी नागपूरमध्ये गेलो आणि तिथं कार्य करत आहे. मी सामाजिक चळवळीमध्येच काम करत आहे. तर त्यांनी पण मला बोलवलं का समाजाचं काम तुम्ही करत आहात, माझ्या वाढदिवसाला यायचं बा. आणि मी दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला येतो, कारण ते सामाजिक त्यांच्यामध्ये सर्व कार्य करण्याची क्षमता आहे. असे आमचे शिवाभाऊ मुंगाटेजी आमचे मामाजी होतात, पण आम्ही आता भाऊसाहेबच म्हणतो, कारण का मोठे मान, मोठे माणसं, मोठा विचार, शिवाजी महाराजसारखे विचार करणारे, त्यांचं गुण अशा या सामाजिक.